Jantecha Adhikarnama जाणीव हक्काचे या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठिय्या आंदोलनानंतर प्रशासनाकडून दोषीवर 2 दिवसात कारवाई करण्याची हमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री अरुणभाई दुधवाडकर सो यांच्या आदेशाने जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वात तसेच पक्षाचे उपनेते आणि कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले या विभागामध्ये झालेल्या बोगस कारभाराविरोधात तसेच बनावट दस्त करणे व कोणतीही शहानिशा न करता त्यांची नोंद शासकीय दप्तरी करून घेणे या सर्व प्रकरणातील दोषीवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी याकरिता सोमवारपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. सदरच्या आंदोलनास संपूर्ण तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता व या बोगस कारभाराची व्याप्ती यातून उघड होत गेली. उपनेते संजय पवार यांनी सह जिल्हा निबंधक बाबासाहेब वाघमोडे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संवाद साधला असता संबंधित बनावट दस्त प्रकरणी तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले यांच्या अधिकारी दिलीप कुमार काळे यांना दिले असल्याचे समजले. यावरून दिलीप कुमार काळे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी थेट दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले यांची कार्यालयास गाठत शिवसेना स्टाईलने दिलीप कुमार काळे यांना धारेवर धरले व सदर प्रकरणी विविध प्रश्नाची सरबती उडवून दिली. आंदोलनकर्त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगलेचे अधिकारी दिलीप कुमार काळे यांच्याकडे कोणत्याही प्रश्नाचे ठोस उत्तर नसल्याने यावेळी दिसून आले. विविध प्रश्नाच्या माध्यमातून दिलीप कुमार काळे यांना धारेवर धरताच त्यांची भांबेरी उडाली. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख संजय चौगले यांनी या प्रकरणी जर आदेश दोषीवर ठोस अशी कारवाई नाही केल्यास पुढचे आंदोलन तीव्र व उग्र स्वरूपाचे असल्याचा असा थेट इशाराच दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांना दिला. यानंतर सर्व आंदोलनकर्ते पुन्हा ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन बसले असता स्वतः दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी उपस्थित राहून पुढच्या 2 दिवसात म्हणजेच बुधवारपर्यंत संबंधित बनावट दस्त तयार करणे प्रकरणी तसेच या दस्ताची नोंद शासन दरबारी करून घेणाऱ्या पट्टणकोडोली येथील तत्कालीन तलाठी व गुन्ह्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे आश्वासन उपस्थित आंदोलनकर्त्यांनी दिले व सुरू असलेले ठिय्या आंदोलन मागे घेण्यास विनंती केली. यावेळी उपनेते संजय पवार व जिल्हाप्रमुख संजय चौगले तसेच सर्व आंदोलनकर्ते यांनी दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांना 2 दिवसाची मुदत देत सदर चालू असलेले आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले असल्याचे जाहीर केले. परंतु बुधवारपर्यंत जर या संबंधित प्रकरणातील आरोपीवर कारवाई न झाल्यास पुढचे आंदोलन अतिशय तीव्र व उग्र स्वरूपाचे होणार असल्याचे स्पष्ट केले. सदर आंदोलनास सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत सदस्य पिंटू मुरुमकर, शिवसेना उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजेंद्र पाटील, संदीप शेटे, विशाल देवकुळे, हर्षल पाटील, विभाग प्रमुख शरद पवार, अमोल देशपांडे, विनायक विभुते, रघुनाथ नलवडे, धोंडीराम कोरवी, शिवाजी अनुसेत, उदय शिंदे, सागर चोपडे, केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, शामराव पाटील, अर्जुन जाधव, अनिकेत पांडव, दीपक कोळी, दीपक भेंडवडे, विश्वास कोळी, प्रसाद पाटील, विशाल पाटील, किसन हलचवडे, अनिल कदम, राजू दरवेशे, आसिफ कमांदर, ऋषी दबडे, काका पाटील, अमर पाटील, निलेश खुर्द, धनाजी पाटील, प्रशांत सुतार, अरुण घाडगे, आनंदा पाटील, राजेंद्र कुंभार, श्रीकांत निकम, सरदार मुल्ला, हरी पुजारी, विनोद कुलकर्णी, बबलू मुदाळे, हेमंत कोळी, खानदेव पिराई यांच्यासह ग्रामस्थ व विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.